देशात नवीन सोने धोरण लागू झाले आहे आता एक ऑक्टोबरपासून सोन्याचा नवीन भाव काय या असणार याविषयी शंभर टक्के खरी बातमी समोर आली आहे ज्यामुळे आज दुपारपासूनच दुकानांमध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे एक ऑक्टोबरपासून सोन्याचा भाव किती रुपयांनी बदलणार आहे ज्यामुळे नाशिकमध्ये पुण्यामध्ये जळगावमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झाले आहे लोकांना आज सोनं का खरेदी करायचं आहे सरकारने नवीन सोने धोरण लागू केल्यामुळे सोन्याच्या बाजारात इतिहासातील सगळ्यात मोठी उलाताफलत होणार आहे सोन्याच्या भावात हा असा बदल पाहायला मिळणार आहे की ज्यामुळे ग्राहकांसाठी एक मोठी संधी असणार आहे त्यामुळे तुम्ही जर सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं खरेदी करायचं असेल किंवा घरात लग्नकार्य आहे म्हणून सोनं खरेदी करून ठेवायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा कारण की आज दुपारपासूनच गर्दी वाढायला सुरुवात होणार आहे त्यामुळेच आजची माहिती तुमची हजारो लाखो रुपयांची बचत करू शकते किंवा तुम्हाला मोठा फायदा मिळवून देऊ शकते आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या दसऱ्याला सोनं खरेदी करणं तुमच्यासाठी सुवर्ण संधी ठरणार आहे की घाईघाईत घेतलेला एक चुकीचा निर्णय सोन्याचे भाव हे किती रुपये असणार आहेत एक ऑक्टोबरपासून सोनं काय भावात मिळणार आहे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाने आता सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याची योग्य वेळ आहे का की आपल्याला थांबावं लागेल जुनं सोनं मोडायचं आहे की थांबायचं आहे मग आजचा ताजा भाव काय आहे आज नेमकं लोक गर्दी का करत आहेत आजचा भाव खरंच चांगला आहे का आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत आज फक्त आपण आजचे भाव पाहणार नाही तर एक ऑक्टोबरपर्यंत सोन्याची नेमकी दिशा काय असेल याचं विश्लेषण तुम्हाला सांगणार आहोत एक ऑक्टोबरला काय असेल सोन्याचा भाव याविषयी महत्वाची माहिती समोर आली जेव्हा सरकारने एक नवीन सोने धोरण लागू केलं ज्यामुळे सोन्याच्या बाजारात इतिहासातील सगळ्यात मोठी उलाताफालत होणार आहे सोन्याच्या भावात असा बदल होतोय की ज्यामुळं आज दुपारपासूनच प्रचंड गर्दी आता पाहायला मिळणार आहे त्यामुळे ही माहिती लक्षपूर्वक पाहायची आहे आजचा जो सोन्याचा भाव आहे तो पाहून लोकांच्या अक्षरशः डोळे फिरत आहेत सर्वसामान्यांच्या आवाक्या बाहेर गेलेलं सोनं आज प्रत्येक ठिकाणी चर्चेचा विषय बनला आहे पण त्यातच सरकारने एक महत्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अमेरिकेतून देखील एक अनुकूल बातमी आलेली आहे दोनी जा या दोन्ही घटना आहेत दोन्ही ज्या गोष्टी आहेत यामुळे सोन्याच्या बाबतीत एक मोठी सुवर्णसंधी ग्राहकांना असणार आहे टप्प्याटप्प्याने तुम्हाला समजावून सांगणार आहे तुम्हाला लॉंग टर्मसाठी सोनं घ्यायचं आहे किंवा मुहूर्तावर सोनं घ्यायचं असेल तर तुम्ही लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे मग एक ऑक्टोबरपासून सोन्याचा भाव किती रुपये राहणार आहे आता आजचा काय दर आहे हा लक्षपूर्वक ऐकायचा आहे आणि त्यानंतर एक ऑक्टोबरपर्यंतची काय दिशा असणार आहे का लोकं आता गर्दी करणार आहेत का सुवर्णसंधी आलेली आहे एक्सपर्ट्स काय म्हटलेलं आहे सरकारनं कोणतं धोरण लागू केलं ला आहे आता पहा सगळ्यात आधी चांदी जर पाहायला गेलं तर चांदीचा दर आज उच्चांकी पातळीवर स्थिर आहे गेल्या आठवड्याभरात जर आपण हे पाहिलं तर सोन्याच्या दरात थोडी नारमाई किंवा स्थिरता दिसून आली पण चांदी ही प्रचंड प्रमाणात वाढणार आहे आता पहा एक ऑक्टोबरचा इफेक्ट काय असणार एक ऑक्टोबर पर्यंत सोन्याचे भाव कसे वाढणार आहेत एक ऑक्टोबर पर्यंत कशी दिशा दिसणार आहे आता लक्षपूर्वक ऐका दसरा सोने खरेदी करण्यामागे आता लोकांचा गुंतवणूक हेतू नसतो तर एक आपली सांस्कृतिक परंपरा आहे शमीच्या पानाच्या रूपात सोनं लुटतो म्हणजेच समृद्धीची देवाणगाण करतो पण या दिवशी सोनं खरेदी करणे हे शुभ आणि भरभराटीचं लक्षण मानलं जातं पण आज सगळीकडे चर्चा आहे सोनं आवाक्या बाहेर गेलंय लोक काही वाहिन्यांवर एक ग्रॅम दोन ग्रॅम सोनं घ्या त्या ठिकाणी करायचे पण अक्षरशः आज लाखो रुपयांच्या पुढे सोनं गेलेलं आहे आणि त्यामुळे अक्षरशः लोकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं पण एक आनंदाची बातमी आली स्वतः नरेंद्र मोदी साहेब यांनी बिहार मध्ये एक मोठी घोषणा केली की नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जीएसटी कमी केला जाणार टॅक्स कमी केला जाणार आणि त्यामुळे सोनं सोडा अगदी खाण्यापिण्याच्या पदार्थ अगदी महत्त्वाची वस्तू स्वस्त होणार आहेत मग याचाच इफेक्ट सोन्यावर होणार का हा महत्वाचा निर्णय घेण्यात आला आता ही जी परंपरा होती दसऱ्याच्या काळात सोनं घेण्याची ह्याच्यामध्ये काय होते मागणी वाढून जाते आणि मागणी जी वाढते आणि त्यामुळे काय होतं की एक ऑक्टोबरच्या काळात एक मागणी वाढते आणि एक ऑक्टोबरनंतर लग्नसराईचा हंगाम सुरू होतो त्यामुळे दागिन्यांची खरेदी मोठ्या प्रमाणात होत असते असा प्रकारचा विषय हा एक ऑक्टोबरच्या वेळेस होत असतो मग याचा इफेक्ट काय होणार एक ऑक्टोबरला नेमकं दोन तीन गोष्टी घडल्या अमेरिकेतली फेडरल बँक आहे तिथे घटना घडली नरेंद्र मोदी साहेब यांनी काही विशेष घेतलेत आणि सोने धोरण नवीन आलं मग आजचा ताजा भाव काय आहे आज नेमकं लोक गर्दी का करत आहेत आजचा भाव खरंच चांगला आहे का आता मग कशी सुवर्णसंधी होणार आणि काय भाव असणार आता कार होतं याच काळामध्ये खरीप पिकाची कापणी होऊन शेतकऱ्याच्या हातात पैसा आला तो शेतकरी राजा सोन्याला त्या ठिकाणी गुंतवणूक करण्याचा एक भाग वापरत असतो आता मागच्या पार वर् पाच वर्षाचा जर डेटा बघितला मागच्या पाच वर्षाची जर माहिती घेतली तर एक अंजक गोष्ट समोर येते एक ऑक्टोबरच्या आधी दहा ते पंधरा ते वीस दिवसांमध्ये सोन्याची जी मागणी असते ती सरासरी वीस ते पंचवीस टक्क्यानं वाढलेली असते मग आता प्रश्न हा आहे की ह्या वर्षी सुद्धा ही मागणी वाढणार आहे का वाढलेल्या मागणीमुळे भाव किती वाढतो ह्याचं उत्तर देखील आता काही महत्त्वाच्या गोष्टीतून तुम्हाला मिळणार आहे आता पहा एक महत्त्वाची घटना एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय घटना घडलेली आहे आता या घटनेमुळे सोन्याच्या भावाविषयी तुम्हाला डायरेक्ट अंदाज येणार आहे आता पहा सोन्याचे दर आहेत किंवा सोन्याचे जे भाव आहेत त्याची चावी आता आपल्या देशात राहिली नाही तर ही चावी आता अमेरिकेत गेलेली आहे मग एक ऑक्टोबरपासून सोन्याचा भाव किती रुपये राहणार आहे आता अमेरिकेत गेली म्हणजे काय झालं की अमेरिकेची एक फेडरल रिझर्व बँक आहे आता जशी आपली भारताची रिझर्व बँक आहे सगळ्यात मोठी बँकांची बँक तशी अमेरिकेत एक फेडरल रिझर्व बँक आहे त्या फेडरल रिझर्व्ह बँक काय करून घेते बघा अमेरिकेत जेव्हा महागाई वाढते तेव्हा ती नियंत्रित आणण्यासाठी फेडरल रिझर्व काय करते व्याजदर व्याजदर वाढवते वाढले की लोक बँकेत आणि बॉन्ड मध्ये जास्त परतावा मिळतो त्यामुळे गुंतवणूकदार सोनं विकून टाकतात आणि सोन्यातले पैसे बँकेत टाकतात हा इथला ट्रेंड लागतो किंवा ही पद्धत असते पण आता सध्याची परिस्थिती पहा लक्षपूर्वक ऐका एक ऑक्टोबरला आता काय भाव राहणार आहे याच्यावरून तुम्हाला समजणार आहे अमेरिकेतली महागाई पहा बऱ्यापैकी आता नियंत्रणात येत आहे त्यामुळे अशी शक्यता वर्तवली जात आहे की फेडरल रिझर्व बँक आहे ते यापुढे व्याजदर वाढवणार नाहीत आणि व्याजदर वाढवला नाही म्हणजे लोक काय करणार बँकेतले पैसे काढणार आणि सोनं विकत घेणार आता पहा कालपर्यंत उदाहरणार्थ एक किलो सोन्याची मागणी होती ती जर आज दोन किलो झाली तर लक्षात घ्या मागणी वाढली पुरवठा कमी होतो आणि त्यावेळेस भाव वाढतो हे सोन्यासाठी एक अत्यंत पॉझिटिव्ह किंवा एक सकारात्मक चिन्ह आहे मग सोन्याचे भाव रॉकेटसारखे वर जाऊ शकतात त्यामुळे एक ऑक्टोबरपर्यंत लक्ष ठेवणं गरजेचं आहे असं काही एक्सपर्टचं म्हणणं आलं विक्री करावी की खरेदी मग आजचा ताजा भाव काय आहे आज नेमकं लोक गर्दी का करत आहेत आजचा भाव खरंच चांगला आहे का आता मग कशी सुवर्णसंधी होणार आणि काय भाव असणार आता काय होतं याच काळामध्ये पिकाची कापणी होऊन शेतकऱ्याच्या हातात पैसा आला तो शेतकरी राजा सोन्याला त्या ठिकाणी गुंतवणूक करण्याचा एक भाग वापरत असतो आता मागच्या पाच वर्षाचा जर डेटा बघितला मागच्या पाच वर्षाची जर माहिती घेतली तर एक रंजक गोष्ट समोर येते एक ऑक्टोबरच्या आधी दहा ते पंधरा ते वीस दिवसांमध्ये सोन्याची जी मागणी असते ती सरासरी वीस ते पंचवीस टक्क्यानं वाढलेली असते मग आता प्रश्न हा आहे की ह्या वर्षी सुद्धा ही मागणी वाढणार आहे का वाढलेल्या मागणीमुळे भाव किती वाढतो याचं उत्तर देखील का आता काही महत्त्वाच्या गोष्टीतून तुम्हाला मिळणार आहे आता पहा एक महत्त्वाची घटना एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय घटना घडलेली आहे आता या घटनेमुळे सोन्याच्या भावाविषयी तुम्हाला डायरेक्ट अंदाज येणार आहे आता पहा सोन्याचे दर आहेत किंवा सोन्याचे जे भाव आहेत त्याची चावी आता आपल्या देशात राहिले नाही तर ही चावी आता अमेरिकेत गेलेली आहे मग एक ऑक्टोबरपासून सोन्याचा भाव किती रुपये राहणार आहे आता अमेरिकेत गेली म्हणजे काय झालं ती अमेरिकेची एक फेडरल रिझर्व बँक आहे आता जशी आपली भारताची रिझर्व बँक आहे सगळ्यात मोठी बँकांची बँक तशी अमेरिकेमध्ये एक फेडरल रिझर्व बँक आहे त्या फेडरल रिझर्व बँक काय करून घेते बघा अमेरिकेत जेव्हा महागाई वाढते तेव्हा ती नियंत्रित आणण्यासाठी फेडरल रिझर्व काय करते व्याजदर वाढवते व्याजदर वाढले की लोक बँकेत आणि बॉण्ड्स मध्ये जास्त परतावा मिळतो त्यामुळे गुंतवणूकदार सोनं विकून टाकतात आणि सोन्यातले पैसे बँकेत टाकतात हा इथला ट्रेंड लागतो किंवा ही पद्धत असते पण आता सध्याची परिस्थिती पहा लक्षपूर्वक एका एक ऑक्टोबरला आता काय भाव राहणार आहे याच्यावरून तुम्हाला समजणार आहे अमेरिकेतली महागाई पहा बऱ्यापैकी आता नियंत्रणात येत आहे त्यामुळे अशी शक्यता वर्तवली जात आहे की फेडरल रिझर्व्ह बँक आहे ते यापुढे व्याजदर वाढवणार नाहीत आणि व्याजदर वाढवला नाही म्हणजे लोक काय करणार बँकेतले पैसे काढणार आणि सोनं विकत घेणार आता पहा कालपर्यंत उदाहरणार्थ एक किलो सोन्याची मागणी होती ती जर आज दोन किलो झाली तर लक्षात घ्या मागणी वाढली पुरवठा कमी होतो आणि त्यावेळेस भाव वाढतो हे सोन्यासाठी एक अत्यंत पॉझिटिव्ह किंवा एक सकारात्मक चिन्ह आहे मग सोन्याचे भाव रॉकेट सारखे वर जाऊ शकतात त्यामुळे एक ऑक्टोबर पर्यंत ठेवणं आहे असं काही म्हणणं आलं विक्री करावी की खरेदी मग आजचा ताजा भाव काय आहे आज लोक गर्दी का करत आहेत आजचा भाव खरंच चांगला आहे का आता मग कशी सुवर्ण संधी होणार आणि काय भाव असणार आता तुमच्या मनात हा प्रश्न नक्कीच येत असेल की जवळचं सर्व सोनं विकून टाकावं की जेवढे पैसे आहेत त्याचं सोनं खरेदी करून ठेवावं आणि हा प्रश्न साहजिकच का आहे कारण गेल्या दोन वर्षात सोन्याचे दर नव्वद टक्क्यापेक्षा जास्त वाढले आहेत म्हणजे जर तुम्ही दोन वर्षांपूर्वी एक लाख रुपयांचं सोनं खरेदी केलं असेल तर आज त्याची किंमत अंदाजे एक लाख नव्वद चोवीस महिन्यात मग एक ऑक्टोबर पासून सोन्याचा भाव किती रुपये राहणार रा आहे आता अंदाज काय आहे बघा एक ऑक्टोबरला दसरा काय भावू शकतात त्याच्याविषयी तीन महत्वाचे अंदाज आले पहिला अंदाज काही मोठ्या बाजार विश्लेषक आहेत किंवा एक्सपर्ट आहेत त्यांच्या मते सोनं उच्चांक गाठू शकतं म्हणजे एक ऑक्टोबरपर्यंत दसऱ्यापर्यंत सोन्याचा भाव अकरा हजार ते बारा हजार रुपये प्रति दहा ग्रॅमपर्यंत पोहोचू शकतो दुसरा अंदाज काही तज्ज्ञ असं म्हणतात की हाच भाव कमी होऊन एक लाख पाच हजार ते एक लाख आठ हजार रुपयांच्या आसपास त्या ठिकाणी राहू शकतो तिसरा अंदाज तिसरा अंदाज जो आहे तिसरा अंदाज थोडासा एक स्थिरतेचा अंदाज आहे तर त्यांचं असं म्हणणं आहे की सोनं एक लाख दहा हजार ते एक लाख पंधरा हजार रुपयांच्या रेंजमध्ये फिरत राहील आता तुम्ही नेमकं काय करायचं पहा जर तुमच्या घरात लग्नकार्य असेल तर तुम्ही शेवटच्या क्षणाची वाट पाहू नका एक ऑक्टोबरच्या दसऱ्याच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी प्रचंड गर्दी असते त्यावेळेस भाव जास्त असतात तर तुम्ही टप्प्याटप्प्यानं त्या ठिकाणी आत्ता देखील खरेदी करू शकता सिस्टमॅटिक पद्धतीनं खरेदी करा जसं काय तुम्हाला पाच तोळे सोनं घ्यायचं असेल एका दिवशी खरेदी करू नका एक एक तोळा त्या ठिकाणी खरेदी करा ज्याच्यामुळे ॲव्हरेजिंग होणार आहे घडणावळ किंवा मेकिंग चार्जेस आता पहा दागिन्यांवर पाच टक्केपासून पंचवीस टक्केपर्यंत घडणावळ किंवा मजुरी लावली जाते तर तुम्ही दोन तीन ज्वेलर्सकडे चौकशी करा जिथे कमी घडणावळ आहे तिथे खरेदी करा किंवा सणाच्या दिवशी काही ऑफर असतात तर त्याचा फायदा घ्या गुंतवणूक जर करायची असेल तर गुंतवणुकीसाठी जर हे पाहायला गेलं तर थोडंसं थांबणं गरजेचं आहे कारण की भाव अस्थिर आहेत जुनं सोनं विकायचं आहे ज्यांना जुनं सोनं विकायचं आहे तर आता सोन्याचा भाव जवळपास उच्चांकाच्या जवळ आहे त्यामुळे जर तुम्हाला पैशाची गरज जर असेल तर तुम्ही तुमचा आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊन सल्ला तुम्ही जुनं सोनं विकू शकता पण विकतानी घाई करू नका एका सोन्यावर अवलंबून राहू नका दोन तीन ठिकाणी तुमच्या सोन्याच्या दागिने आणि जी शुद्धता आहे ती तपासा आणि त्यानुसार करा मग आजचा ताजा भाव काय आहे आज नेमकं लोक गर्दी का करत आहेत आजचा भाव खरंच चांगला आहे का थोडक्यात सांगायचं चा झालं तर एक ऑक्टोबरपर्यंत दसऱ्यापर्यंत सोन्याचे भाव अनेक घटकांवर अवलंबून आहेत सणासुदीच्या मागणीमुळे भावाला भक्कम आधार मिळेल पण आंतरराष्ट्रीय बाजाराच्या उतार किमतीवर परिणाम करतील त्यामुळे एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा सोनं ही दीर्घकालीन गुंतवणूक आहे एका दिवसाच्या किंवा महिन्याच्या चढ उताराने घाबरून किंवा हुरळून जाऊन निर्णय घेऊ नका तुमच्या गरजा ओळखा आम्ही दिलेली जी माहिती आहे ती एज्युकेशनल पर्पजसाठी आहे त्यामुळे तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊनच त्या ठिकाणी पुढचा निर्णय घ्या आजचे ताजे भाव चोवीस कॅरेटसाठी दहा ग्रॅम म्हणजे दहा ग्रॅमसाठी सुमारे अकरा हजार पाचशे वीस रुपये अकरा हजार पाचशे वीस रुपये प्रति ग्रॅमप्रमाणे मग आता महत्त्वाचा प्रश्न तुमच्या मते एक ऑक्टोबरला म्हणजेच दसऱ्याला सोन्याचा भाव काय असेल तुम्ही या एक ऑक्टोबरला म्हणजेच दसऱ्याला सोनं खरेदी करणार आहात की वाट पाहणार आहात तुमचे विचार आणि प्रश्न खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की एक लाईक करा तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद